हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? JEE ॲडव्हान्सचा रिझल्ट लागलेला आहे. तर 2025च्या काउन्सिलिंगला एक्सपेक्टेड Cut-Off काय राहील JEE ॲडव्हान्समध्ये, यामध्ये कोणते कोणते कोर्सेस तुम्हाला अप्लाय करता येतील आणि कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये येतील, मी ते देखील तुम्हाला शेअर करेल. यानंतर category wise expected cut off काय राहील, JEEच्या नंतर जे तुम्ही कोर्सेस अप्लाय करता ऑल इंडिया थ्रू, ते आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर BVSc Akola जे वेटरनरीचं कॉलेज आलं होतं त्याचे अपडेट काय झालेले आहेत, शेवटचं काय झालेलं आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगेल. आणि हे देखील मी तुम्हाला क्लिअर करेल की 2025च्या काउन्सिलिंगला ते कॉलेज ॲड होईल का, कारण की खूप विद्यार्थी विचारत होते. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, MBBSच्या Cut-Off बद्दल थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आणि 2025चं आपलं Cut-Off book लवकरच येणार आहे, ते पण तुम्हाला नेक्स्ट मंथमध्ये भेटेल. त्याची प्रोसेस काय आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू, ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, इंजिनिअरिंग एक्सपेक्टेड Cut-Off आपण JEEच्या कॅटेगरी वाईज पाहणार आहोत किती राहणार आहे, ठीक आहे. यानंतर 2025चा Cut-Off काय आहे कॉलेजचा, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर BVSc कॉलेजचे अपडेट काय आहे, 2000 आता जे नवीन कॉलेज आले होते त्याचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. यानंतर JEE ची जी प्रोसेस असते ती सेंट्रल गव्हर्नमेंटची असते, म्हणजेच NTA through. यामध्ये ती प्रोसेस, कॉलेजेस, कोर्सेस 2025 साठी काय आहेत आपण ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BVSc Akola कॉलेजची जी काउन्सिलिंग आहे, आता जे नवीन कॉलेज आलं होतं त्याची काउन्सिलिंग संपलेली आहे. लक्षात? यानंतर पुढचं पहा, 2025ची काउन्सिलिंगला ऍड होणार आहे 5 टोटल कॉलेज, म्हणजे आता अगोदरचे 5 कॉलेज होते आपले आणि आता जे हे नवीन कॉलेज आलेलं आहे ते देखील ऍड होणार आहे, म्हणजेच टोटल 6 कॉलेजची काउन्सिलिंग होणार 2025ला. हे होतं BVSc बद्दल, ठीक आहे. आता यानंतरच पुढचं पहा. सो गाईज, यामध्ये JEE Advance याबद्दल आपण सर्व इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्यानंतर कॅटेगरी वाईज Cut-Off काय आहे 2025चा एक्सपेक्टेड, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. ओके, स्टेप बाय स्टेप पहा. फर्स्ट JEE first session मध्ये एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिली होती? 10,61,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती JEE 1ची, सेशन 1ची. आलं लक्षात? यामध्ये किती 10,61,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती. आणि सेकंड सेशन मध्ये किती दिली होती? 9,92,000, 9,92,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती परत सेकंड JEE ॲडव्हान्सला. आलं लक्षात? आता किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली हे क्लिअर झालं. आता यानंतर पुढचं पहा, नोट आहे पुढची पहा. JEE ची जी प्रोसेस आहे, JEE ची प्रोसेस जी आहे ते NTA based आहे, मीन्स सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रोसेस आहे. जसं आपलं MCC आहे MBBS BDS साठी, सेम तसंच सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. यामध्ये इन्स्टिट्यूट आहेत काही इन्स्टिट्यूट, ते तुम्हाला मी कॉलेज वाईज सांगेल इन्स्टिट्यूट. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा गाईज, JEE exam नंतर आता एक्झाम झाली, एक्झाम नंतर रिझल्ट लागला, रिझल्ट नंतर कोणत्या कोर्सेस आणि कॉलेजेस कोणते आहेत इंजिनिअरिंगसाठी आपण ते पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला प्रोसेस करायची आहे त्याच्यासाठी आणि Cut-Off काय लागेल ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. ओके, आलं लक्षात? सो गाईज, यानंतर पुढचं पहा, GFTI यामध्ये 32 कॉलेजेस आहेत ऑल इंडिया, ऑल ओव्हर बरं का. त्यानंतर IIIT, okay, यामध्ये 23 कॉलेजेस आहेत. कॉलेजची यादी मी तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर करेल. ओके, यानंतर IIIT 29 colleges आहेत टोटल ऑल ओव्हर आणि NIT 31 colleges आहेत. हे सर्व जे आहेत ना इन्स्टिट्यूट आहेत, हे सर्व इन्स्टिट्यूट आहेत, यामध्ये हे कॉलेजेस आहेत. हे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये पण आहेत, अदर स्टेटमध्ये पण आहेत. आलं लक्षात? या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना प्रोसेस करायची आहे त्या विद्यार्थ्यांना स्कोर किती लागेल, टक्केवारी किती लागेल मी तुम्हाला पुढे सांगतो. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, note, colleges all over India. हे जे कॉलेजेस आहेत ते ऑल ओव्हर इंडिया आहे, यामध्ये सर्व प्रोसेस आपली NTA through केली जाते. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, category wise cut off this college. आता ज्या विद्यार्थ्यांना या चार इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये, स्टेटमध्ये बरं का, प्रत्येक स्टेटमध्ये एक कॉलेज आहे, प्रत्येक स्टेटमध्ये कॉलेजची लिस्ट पाठवेलच मी तुम्हाला समजेल. आलं लक्षात? यामध्ये किती कॉलेजेस आहेत ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आता 2025ला ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे कॅटेगरी वाईज Cut-Off काय लागेल ते पहा. ओके, फर्स्ट ओपनसाठी 93.10च्या वरी, 93.10 टक्केवारीच्या वरी, 93.10. EWS economical weaker section 80.38च्या वरी, 80.38च्या वरी. OBC 79.43च्या वरी. ओके, SC category 61.15च्या वरी. कॉलेज वाईज, हा कॉलेज वाईज हे लोएस्ट सांगतोय मी तुम्हाला, हायेस्ट कॉलेजला तर याच्यापेक्षा जास्त लागतो. हा लोवेस्ट Cut-Off आहे, खालचा शेवटचा. ठीक आहे, यानंतर ST कॅटेगरीसाठी 47.90%, 47.90% हा आहे एक्सपेक्टेड Cut-Off तुम्हाला लागणारा. तुम्ही या चार इन्स्टिट्यूट पैकी लागू शकता जर तुमचा हे असेल तर. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर काही नोट्स आहेत ते पहा. सेंट्रल गव्हर्नमेंट सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे गाईज. ही तुम्ही प्रोसेस करत आहात तर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट चं सर्टिफिकेट लागतं, जे की 3 पेजेसचं असतं. आलं लक्षात? यामध्ये आता 2 पेजेसचं भेटतं, अगोदर 3 पेजेसचं होतं, आता 2 पेजेसचं भेटेल तुम्हाला. आलं लक्षात? यामध्ये कोणत्या कोणत्या कॅटेगरीला लागेल? EWS ला लागेल, OBC ला लागेल, SC ला लागेल आणि ST ला लागेल. ओपनला लागत नसतं. बाकीच्या 4 कॅटेगरीला हे सर्टिफिकेट कंपल्सरी लागेल जर तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं असेल. तहसीलमध्ये भेटतं, काढून घ्या तुम्ही. ओके, यानंतर पुढचं पहा, note, all India over all college. हे जे कॉलेजेस आहेत ऑल ओव्हर कॉलेजेस आहेत, आपल्या इथं नागपूरमध्ये आहेत, महाराष्ट्र आलं, कर्नाटका आलं, तेलंगणा आलं, ETC या ठिकाणी हे कॉलेजेस आहेत. मी तुम्हाला कॉलेजची लिस्ट शेअर करेल आणि इन केस जर तुम्हाला ग्रुपमध्ये नाही भेटली तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, सर कॉलेजची यादी पाठवा म्हणून, मी पाठवेल तुम्हाला. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, Note, cut off book काहीच कट ऑफ बुक आहे ना तुम्हाला लवकरच भेटेल. कट ऑफ बुक तुम्हाला लवकरच भेटेल. यामध्ये 2024ला जो कट ऑफ गेलेला आहे, कोणता कॉलेज कॅटेगरी फीस वाईज जो कट ऑफ आहे तुम्हाला आहे ना ते प्रिंटेड बुकमध्ये भेटेल तुम्हाला आणि बुक आपली पुढच्या महिन्यात तुम्हाला भेटून जाईल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा गाईज, काउन्सिलिंगसाठी ऍडमिशन आहेत ना आपली नीटची एक्झाम झाल्यानंतर सुरू होणार आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारची काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही नक्की जॉईन करा Pathfinder Career Guidance ला. 3 ब्रँचेस आहेत, 3 ब्रँचचे तुम्हाला मी ॲड्रेस लवकरच सेंड करेल. ओके, यानंतरचे पुढचे व्हिडिओ काय असेल आपल्याला एक्सपेक्टेड 2025चा कट ऑफ पाहणार आहोत MBBS government, MBBS प्रायव्हेटसाठी. पण 2024ला शेवटच्या राऊंडचा कट ऑफ काय आला होता कॅटेगरी वाईज, MBBS असेल किंवा BMS असेल, गव्हर्नमेंट प्रायव्हेट, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करण्यात येईल. बाय वन कॉलेज वाईज तुम्हाला शेअर करण्यात येईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.